чего

तर समोरच्या सगळ्यांचं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय मनीषा ताई वाडेकर या प्रचंड मताधिक्याने विजयी होते आणि त्यांची एकोणसाठ लोकांची टीम वाजत गाजत नगर परिषदेत पोचल्याशिवाय राहणार नाही आगे मनीषा ताई साथ ये खडा है तुम्हाला भाई लाडकी बहीण आहे बाबा आणि एवढ्या लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ पण आहेत तुम्हाला दोन तारखेला अशी ताकत दाखवायची असाच ठेवायची आहे या अंबरनाथ मध्ये अगोदर काय होत विकासाच्या नावावर पण आज जेव्हा शिवसेनेची सत्ता या अंबरनाथ मध्ये आल्यापासून आपण पाहतोय अंबरनाथ बदललंय अंबरनाथ बदलले याचा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचं अभिनंदन करेल की त्यांनी या अंबरनाथ साठी विकासासाठी एवढा निधी माझ्या आणला जी आणि तो निधी मार्गी लागला याचा मी पाहतोय कि लाडकी बहीण योजना हो मी मुख्यमंत्री असताना सुरू केली का केली मी देखील गरिबी पाहिली आहे मी सर्वसामान्य कुटुंबातून शेतकरी कुटुंबातून आलोय माझ्या आईने पत्नीने तिच्या तिची कसर लिया। महीना कसा वर वर्ची कसरत लिया। लिया। मी पाहिली आहे महिना चालवताना कस तानावर तानावरची कसरत करायची ते पाहिलं त्यांच्या डोळ्यातली कणाव पाहिली आहे आणि म्हणून मी जेव्हा मुख्यमंत्री झालो तेव्हा मी ठरवलं कि या महाराष्ट्रातल्या माझ्या लाडक्या बहिणी मातांसाठी काहीतरी मोठा निर्णय करायचा आणि त्यातून लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आमन किती हजार लाडक्या बहिणींची योजनेमध्ये आहेत हजारो हो। किती करी 36000 35000 मी आपल्याला सांगतो कोणी माई का ला ला तरी लड़की बहिण योजना कधी बंद होणार नाही एक नाथ शिंदे का शब्द है बाला साहेब का सच्चा सैनिक किसी से नहीं डरता एक ना शिंदे है जो बोलता है वही करता है और जो नहीं बोलता है वो भी करता है वो भी चाहिए ना। बाळासाहेब सांगायचे एकदा शब्द दिला की ते पाळायच बघा सत्ता येते सत्ता जाते पुन्हा येते नाव जाता नाव जपलं पाहिजे आणि ते जपण्याचं काम तुमच्या ऐकना शिंदेने केलंय या महाराष्ट्रामध्ये इतक्या योजना आणल्या इतका विकास केला इतक्या लोकाभिमुख कल्याणकारी धन्यवाद धन्यवाद एवढ्या योजना केल्या की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी एवढं घडलं नव्हतं त्याचं समाधान आहे तिथं आनंद आहे मी मला काय मिळालं यापेक्षा मी जनतेला काय दिलं हे बघणार आहे एकनाथ शिंदे किती प्रॉपर्टी कमावली किती मालमत्ता कमावली किती संपत्ती कमावली किती पैसा कमवला यापेक्षा किती माणसं कमावली किती माणसांचं प्रेम कमवलं हे बघणार एकनाथ शिंदे म्हणून जिकडे जिकडे महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय लाडक्या बहिणी समाधान आहे मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही परंतु या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनामध्ये सोन्या ती माझा जन्म झाला आणि आरोप प्रत्यारोप मुख्यमंत्री झाल्यापासून अनेक झाले परंतु मी तिकडे लक्ष दिलं नाही आरोपाला आरोपाने टीकेला टीकेने उत्तर दिलं नाही या एकनाथ शिंदेने त्यांना कामातून उत्तर दिलं म्हणून या विधानसभेमध्ये माझ्या लाडक्या बहिणीने चमत्कार घडवला शिवसेनेच्या आईशी जागा लढवल्या आणि साठ जागा आमदारांच्या निवडून आणल्या हा इतिहास काम बोलत आहे कामाला लोक महत्व देत आहेत टीकेला महत्व देत नाही जो काम करतोय त्याच्या मागे जनता उभी राहते काही लोक का सत्ता आल्यावर त्यांना डोक्यामध्ये सत्ता जाते मालक म्हणतात पण आम्ही मालक नाही मला ती समोर बसलेली जनता आहे आम्ही सेवक हो। आहोत आणि म्हणून या महाराष्ट्राची सेवा करण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि या अंबरनाथच्या बद्दल बोलला तर अंबरनाथ मध्ये किती कामं केली अरे बाबा मला जी हा सकाळ सांगायला पण मी तुम्हाला थोडी सांगतो अंबरनाथ मध्ये आपण विकास कामांचा उभा केला आहे दीडशे को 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 कोटी रुपये खर्च करून शिव मंदिर परिसर सुशोभीकरण केलं काशी कॉरिडॉरच्या धर्तीवर प्रकल्प उभा होय अंबरनाथची लोक नाटक बघायला कल्याण डबोली जायची त्यांच्यासाठी आपण मोठं नाट्यगृह बांधलं चांगलं गेल्या तीन वर्षात तिथल्या विकास कामांसाठी एकशे चोपन्न कोटींचा निधी दिला पाणी पुरवठा योजनेसाठी एकावन्न कोटी रुपयांचा निधी दिला श्रीकांत शिंदे खासदारांच्या निधीतून विक्रमी कामं झाली आज अंबरनाथच्या रेल्वे स्थानकात होम प्लॅटफॉर्म आता होईल आणि चिखलोलीचं पण आपलं स्टेशन होईल आणि गाडी पण थांबेल रेल्वे हा देखील काम होईल आणि त्याचबरोबर अंबरनाथ मध्ये सुसज्ज मल्टी स्पेशल हॉस्पिटल आपण करतोय चाळीस वर्षापासून रकडलेला मी आता सांगितलं ना चिखलोली स्टेशन पूर्ण होत आहे रेल्वे थांबे ठाण्याच्या धर्तीवर अंबरनाथ मध्ये जिथं तिथ झोपडपट्ट्या आहेत त्या क्लस्टरच्या माध्यमातून त्यांचा अतिशय सुसज्ज पुनर्विकास होईल चांगली घर मिळतील आणि चांगल्या सोयी सुविधा मिळतील या ठिकाणी आपण पाहिलं की किती काम केली या ठिकाणी एक लाख पुस्तकांचं शिवप्रेरणा ग्रंथालय बांधलं एमआयडीसी मधल्या रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण केलं काटाई अंबरनाथ मुख्य रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण करण्यात आलं मेट्रो आपण आणतोय या ठिकाणी ईस्ट वेस्टला मेट्रो आणतोय मेट्रो कधी पाहिले होते अंबरनाथ कर पण ती बघणार आपण कारण तुम्ही शिवसेनेच्या मागे कायम उभे राहिलेला आणि म्हणून मेट्रोचा गाणेगार प्रवास देखील अंबरनाथकरांना मिळाल्याशिवाय राहणार नाही कारण तो विभाग एम एम आर डीचा एकनाथ शिंदेकडे आहे हे hey, एकमेव शहर आहे इथं दोन मेट्रो येत इस्तानी वेस्टला हे एकमेव शहर अंबरनाथ अंबरनाथ मध्ये शूटिंग रेंज झाली दोनशे अट्ठावन कोटी की पानी पुरवठा योजना होती है संपूर्ण अंबरनाथकर पानी प्रश्न शंबर टक्के सोड़ना है ना पानी प्रश्न है ना शूटिंग रेंज मेडिकल कॉलेज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स स्पर्धा परीक्षे तैयारी सा यूपीएससी सेंटर है ना कचरा प्रकल्प अग्निशमन केंद्र एवढ्या सोयी सुविधा देण्याचं काम शिवसेनेने केलं शिवसेनेने केलं खासदारांचं नाव देईन आमदारांचं येईल मनिषाताईने देखील नगराध्यक्ष म्हणून काम चांगलं केलंय सुनील वगैरे तुम सगळे जी आमची टीम आहे नगरसेवकांची नगर जी, जी आज सगळ्यांना मी असं सेन कनेक्ट सुनियोजित असा विकास या ठिकाणी आपण पाहतो पूर्वी अंबरनाथच्या मंदिरामध्ये जाताना काय परिस्थिती आज परिस्थिती बदलली शिव मंदिर होता मोठ्या शहरांमध्ये असे फेस्टिवल व्हायचे पण आणि शिव मंदिर फेस्टिवल अंबरनाथ मध्ये आणला आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलावंत इथं आले शिव शिव मंदिर फेस्टिवल जगाच्या नकाशेवर पोचला अशी अंबरनाथ मध्ये झालेली आहे आणि म्हणून मला वाटत अंबरनाथ मध्ये रेल्वे उड्डाण पोल पादचारी पोल पूर्ण होतोय ऑलिम्पिक दर्जाच स्विमिंग पुलाच काम सुरू आहे ते होईल त्यामुळे विकास कामांची यादी भरपूर मोठी आहे मी वाचायला गेलो आणि म्हणून मी आपल्याला एवढ सांगो अंबरनाथचा एकच बाना पुन्हा अंबरनाथचा एकच बाणा पुन्हा धनुष्य बाण आला हे मनाशी सांगितलं तिकडे सांगितलं ईस्ट अँड वेस्ट अंबरनाथ इज बेस्ट आदित्य वाडेकर म्हणून खासदारांनी आणला म्हणालो शिवसेनेनी आणला आता शिवसेना खासदार करते पण एक विजन पाहिजे ते विजन खासदारांनी ठिकाणी मला याचा सार्थ अभिमान कारण एकदा पहिल्यांदा जेव्हा खासदार श्रीकांत शिंदे उभे होते त्यावेळेस लोकांना प्रचार करताना सांगायचे एकनाथ शिंदेचा मुलगा डॉक्टर श्रीकांत शिंदे उमेदवार पण पाच वर्षात पहिल्याच त्यांनी आपली कामाच्या माध्यमातून विकासाच्या माध्यमातून स्वतःची ओळख निर्माण केली आणि या कल्याण लोकसभेचा काया पालट करण्याचं काम खासदारांनी केलं याचा अभिमान विजयने काम करावं आणि म्हणून अंबरनाथ वाशिया खुश नशीब आहेत कि या ठिकाणी एवढा मोठ्या प्रमाणामध्ये विकास झाला आता आणखी काय बाकी असेल विकास विभाग देखील शिंदेकडे गृहनिर्माण उद्यान मैदान आरोग्य व्यवस्था शाळा हे सगळं देण्याचं काम शिवसेना करेल हा शब्द मी आपल्याला द्यायला आलो शब्द द्यायला आणि म्हणून मी जास्त काही बोलणार नाही पण मी आपल्याला एवढंच सांगेन की शिवसेना दिलेला शब्द पाळतो जिथे आपत्ती तिथे शिवसेना जिथे संकट तिथे शिवसेना आणि म्हणून शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत धनुष्य बाणाला मत म्हणजे विकासाला मत आणि म्हणूनच मी आपल्याकडे आज मी संभाजीनगर वरून अमरावती अकोला हे सगळं करून माझ्या लातूर माझ्या अंबरनाथ मध्ये आलो हे माझ अंबरनाथ हे अंबरनाथ साठी मी नवीन नाही आणि अंबरनाथ तर नाही आपण एक परिवार आहोत आपण एक कुटुंब आहोत आणि म्हणून जो जिवाळा अंबरनाथच्या बद्दल आहे तो जिवाळ्यामुळे मी धावत पळत कसं इथं पोचायच होतं मला आणि म्हणून एक सभा तर मी केली व्हिडिओ कॉन्फरन्सिंग तिकडची लातूरची पण मी इथली सभा तशी करू शकत नाही कारण मला तुम्हाला भेटायचं होत तुमचा आशीर्वाद घ्यायचा माझ्या मुगा नजर पोचत नाही तिथपर्यंत ही राहून गेलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर माझ्या सगळ्या महिला भगिनी आहे आणि म्हणून मी मगाशी म्हणालो कि अशा प्रचंड मताधिक्याने आपण मनीषा ताई वाळेकर आणि सर्व सर्व एकोणसाठ लोकांना विजयी करायचा एक मान विजय पाहिजे आणि अंबरनाथ मध्ये एवढं काम केलं आपण एवढं काम केलंय की शिवसेना को हराणं मुश्किल नाही नामुमकीन है आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगेन निर्धार करा अंबरनाथच्या विचारसरचा निर्धार करा अंबरनाथच्या प्रगतीचा निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा अंबरनाथ वर विकासाचा भगवा झेंडा फडकवण्याचा आणि जे तुम्हाला पाहिजे ते देण्याचा शब्द हा एकनाथ शिंदेचा आहे ज्या आणखी जे जे काय करायचंय मला वाटत एवढ सगळं एवढ्या छोट्या शहरामध्ये मोठ्या शहराला लाजवेल असं काम अंबरनाथ मध्ये झालेलं आहे दा मोठ्या शहराला लाजवेल ला। आणखी जे जे काय करायचंय तेही या ठिकाणी विकासासाठी आपण करू आरोप टीका टिप्पणी याला लोक महत्व देत नाही लोक कामाला महत्व देतात काम बोललं पाहिजे आणि अंबरनाथ मध्ये काम का आणि हेच मला तुमच्याकडून दोन तारखेला अपेक्षित आहे तुम्हाला जे जे काही लागेल पैसे कमी पडू देणार नाही हा शब्द तुमच्या भावाचा आहे पण मला आपल्याला एक विनंती करायची आहे की दोन तारखेला विजय तर होईल परंतु रेकॉर्ड ब्रेक विजय झाला पाहिजे सगळे विक्रम रेकॉर्ड मोडून पडले पाहिजे आणि म्हणून प्रत्येकाला तीन मत करायचे प्रत्येकाला तीन मतदान करायचा एक नगराध्यक्षाला आणि दोन पॅनल मधल्या आपल्या नगरसेवकाला एक एक पॅनल चारच आहे बाकी तर तीनच आहे एक पॅनल चारच पण तुम्हाला बाकी बघायचंच नाही धनुष्यबाणच बघायचं बाकी काय बघूच नका धनुष्य बाण बघा दाबा नावा बिवा काय बघू नका धनुष्यबाण बघा आणि दाबा आणि आपल्या नगराध्यक्ष मनिषादाई वाळेकर आणि आमचे एकोणसाठ शिलेदार या सगळ्यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा एवढीच आपल्याला मी हात जोडून विनंती करतो पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र